फ्रान्समध्ये छत्रपती शिवरायांची अप्रकाशित बखर सापडली आहे. छत्रपती शिवराय शिवरायांची संपूर्ण कारकीर्द आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या कारकिर्दीचा प्रारंभ या बखरीत आलेला आहे. या बखरीचा शोध कुणी आणि कसा लावला, त्यातून काय दस्तावेज मिळू शकतात, पाहूया त्या संदर्भातला हा सविस्तर रिपोर्ट.
फ्रान्समध्ये सापडली शिवरायांची अप्रकाशित बखर. पुण्यातील इतिहास संशोधकांचं यश. अप्रकाशित बखरीत नेमकं काय? शिवछत्रपतींचा जाज्वल्य इतिहास हा अनेकांच्या आवडीचा आणि अभ्यासाचा विषय. आता फ्रान्समध्ये छत्रपती शिवरायांची अप्रकाशित बखर सापडली आहे. पुण्याच्या गुरुप्रसाद कानिटकर आणि मनोज दाणी यांचं हे संशोधन आहे. नॅशनल लायब्ररी ऑफ फ्रान्समध्ये इतिहास संशोधनासाठी लागणारी काही जुनी कागदपत्र चाळत असताना या दोघांना छत्रपती शिवाजी महाराजांची जुनी अप्रकाशित बखर सापडली. मोडी लिपीतील हस्तलिखित स्वरूपात असलेली ही बखर सतराशे चाळीस नंतर लिहिलेली आहे आणि त्यांचा अभ्यास करत असताना त्यांना छत्रपती शिवरायांची ही जुनी अप्रकाशित बखर सापडली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची पूर्ण कारकीर्द आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या कारकिर्दीचा प्रारंभ या बखरीत आलाय. छत्रपती शिवाजी महाराज आणि सईबाई साहेब यांच्यातला संवाद देखील यामध्ये आहे. बोरीची काठी शिवाजी महाराजांच्या पालखीला कशी आडकाठी करत होती याचा देखील उल्लेख आढळतो. अफजल खानाला कसं मारलं, त्यावेळी तिथं कोण उपस्थित होतं याचाही तपशील यात दिलाय. छत्रपती संभाजी महाराज रायगडाला आल्यानंतर त्यांनी तिथलं सामान कशा प्रकारे ताब्यात घेतलं याची माहिती बखरीत आढळते. विविध साधू संतांच्या महाराजांनी घेतलेल्या भेटी अशा अनेक बारीक ऐतिहासिक तपशिलांचा बखरीमध्ये उल्लेख असल्याचा दावा इतिहास अभ्यासकांनी केलाय.
की जो हा माणूस आहे त्याला छत्रपती शिवराय, त्यांच्या आसपास त्यांच्या वेळेला किंवा त्यांच्यानंतर असणाऱ्या सगळ्या व्यक्ती, घटना, प्रसंग हे त्याला नीट माहिती आहे. त्याला छत्रपती संभाजी महाराजांबद्दलही माहिती आहे आणि रायगडावरची जी सामानाची यादी आहे त्याची कुठली तरी प्रत एखाद्या कारकुनाकडे त्यांनी वाचलेली आहे.
इतिहास संशोधक गुरुप्रसाद हे मूळचे कोल्हापूरचे, पण नोकरीनिमित्त पुण्यात राहतात. मनोज हे मूळचे पुण्यातले असून ते सध्या नोकरीनिमित्त अमेरिकेत राहतात. या दोघांनाही इतिहास संशोधन लेखनाची आवड आहे. त्यांच्या या आवडीतूनच ते बखरीपर्यंत पोहोचले. ही बखर चिमाजी आप्पांच्या सिद्धीवरील स्वारीनंतर अर्थात अंदाजे सतराशे चाळीस नंतर लिहिली गेली असावी असा त्यांचा अंदाज आहे. बखरीच्या शेवटी ही किताबत राजश्री राघो मुकुंद यांची असे असा उल्लेख आहे. त्यामुळे ही बखर आतापर्यंत मिळालेल्या सर्व एक्क्याण्णव कलमी बखरींचा पूर्वसुरी दस्तावेज आहे असा दावा इतिहास संशोधकांनी केलाय. फ्रान्समधील या बखरीतून महत्त्वाचा ऐतिहासिक दस्तावेज हाती लागलाय. इतिहास संशोधनात ही बखर मैलाचा दगड ठरण्याची शक्यता आहे. अरुण मेहत्रेंसह प्रताप नाईक, zee 24 taas, Pune.